खानदेश शिक्षण मंडळाच्या ज्युनियर प्रताप कॉलेजमधील कीर्ती रमाकांत पाटील, पूनम पुरुषोत्तम चोपडे, श्वेता रामकृष्ण पाटील या तिघांची नियुक्ती महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाने बेकायदा ठरवली आहे. त्या आशयाचे निकाल उपसंचालक श्रीराम पानझडे यांनी दिला आहे. खाशीत 26 लोकांची बेकायदा भरती झाली आहे. कोट्यावधीच्या या व्यवहारात बनावट दस्तऐवज तयार करून नोकर भरती करण्यात आली. या भ्रष्टाचाराविरुद्ध लोटन चौधरी, दिलीप जैन यांनी लढा उभारला. सर्व बोगस कागदपत्रे शिक्षण मंडळाकडे सादर केली, पण भ्रष्ट शिक्षण संचालक यांनीही मोठी तोडीपाणी केली. त्यावर चौधरीने वरिष्ठांकडे दाद मागितली. त्यावर हा निकाल लागला आहे. ज्युनियर कॉलेजमधील तिघांची मान्यता रद्द केली आहे. त्यामुळे इतर 23चीही नियुक्ती बेकायदा ठरणार आहे. दरम्यान खाशीची निवडणूकच बेकायदा ठरणार आहे. येत्या 28 मार्च रोजी धर्मदाय आयुक्त निकाल देणार आहेत. 26 लोकांची नोकर भरतीत कोट्यावधीची तोडीपाणी झालेली आहे. आजचा निकाल हायकोर्टात सादर होणार आहे. कोर्ट काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. संचालकांना तुरुंगात बसावे लागेल असा इशारा लोटन चौधरींनी दिला आहे. खाशीच्या विद्यमान संचालकने तडजोडीची भाषा स्वीकारली आहे.